श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. यंदा दोन हजार पंचवीस या वर्षी चौदा जानेवारीला मंगळवारी आलेली आहे मकर संक्रांत. मकर संक्रांत ही बारा संक्रांतींमधील सर्वात महत्त्वाची संक्रांत मानली जाते. या दिवशी ग्रहांचा राजा सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो. सूर्याचं उत्तरायणही याच दिवशी सुरू होतं. शनिवर सूर्यदेव हे एकदा खूप रागावले होते. त्यांचा क्रोध शांत करण्यासाठी शनिदेवांनी तिळाची पूजा केली होती. तेव्हापासून मकर संक्रांतीला सूर्याला तीळ मिश्रित जल अर्घ्य म्हणून दिलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी काही गोष्टी केल्याने आपल्याला पुण्य मिळतं आणि काही गोष्टी या चुकूनही आपल्याला या दिवशी करायच्या नसतात. काही नियमांचं पालन आपल्याला या दिवशी करायचं असतं. मकर संक्रांतीच्या दिवशी काही नियमांचं पालन आपण केल्यामुळे येणारा आगामी काळ हा आपल्यासाठी चांगला ठरत असतो आणि म्हणूनच मकर संक्रांतीला काही नियमांचं पालन हे आपल्याला करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीला कोणते नियम हे पाळायचे आहेत याबद्दलच संपूर्ण माहितीही बघणार आहोत. त्यामुळे अत्यंत महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांती हा सण अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. सूर्यदेव या दिवशी धनुराशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतात आणि म्हणूनच या दिवशी सूर्यदेवांची पूजा केली जाते आणि स्नानदानसुद्धा या दिवशी केलं जातं. चौदा जानेवारीला मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान आणि दानाचा शुभ मुहूर्त हा सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांपासून तर संध्याकाळी पाच वाजून सेहेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणं अत्यंत महत्त्वपूर्ण मानलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी आपल्याला लवकरच उठायचं आहे आणि या दिवशी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि तसंच आपल्याला थोडेसे काळे तीळ आणि तुळशीचे पानही आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि त्या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. तुमच्याकडे जर गंगाजल नसेल आणि इतर कुठल्याही पवित्र नदीचं पाणी तुमच्या घरी जर असेल तर ते पाणी तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि आंघोळ करताना हर हर गंगे असं म्हणायचं आहे. असं केल्याने तुम्हाला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचं पुण्य मिळेल. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा नदीमध्ये स्नान केल्याने आपल्याला अनंत पुण्य हे मिळत असतं. पण आपल्याला प्रत्येकालाच गंगा नदीमध्ये जाऊन स्नान करणं काही शक्य होत नाही. त्यामुळे आपण घरीच आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल हे टाकायचं आहे किंवा एखाद्या नदीचं पाणी हे आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. त्यानंतर तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी भरून आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य हे द्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये कुंकू, तांदूळ आणि तीळ हे मिसळायचे आहेत आणि या पाण्याने सूर्यदेवाला अर्घ्य हे द्यायचं आहे. सूर्यदेवाला अर्घ्य देताना सूर्यदेवाच्या मंत्रांचा जप करायचा आहे. तुम्ही इतर काही नाही केलं तरी चालेल, पण सूर्यदेवाला या दिवशी अर्घ्य हे नक्की द्या. यामुळे भगवान सूर्यांच्या कृपेने तुम्हाला धन, कीर्ती आणि शक्तीही प्राप्त होईल. मकर संक्रांतीचा सण हा सूर्यदेवांना समर्पित आहे, म्हणून या दिवशी सूर्यदेवांची विशेष प्रार्थना करा.
लाल फुले, उदबत्ती, दिवा, धूप, गूळ, तिळाचे लाडू इत्यादींचा नैवेद्यसुद्धा तुम्ही सूर्यदेवांना या दिवशी अर्पण करू शकता. त्याचप्रमाणे अत्यंत महत्त्वाचा नियम म्हणजे दरवर्षी संक्रांतीच्या दिवशी कोणता तरी रंग हा वर्ज्य असतो. म्हणजे संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र हे परिधान केलेले असतात तर तो रंग हा त्या वर्षी वर्ज्य करण्यात येतो. म्हणजे त्या रंगाचे कपडे, त्या रंगाची साडी संक्रांतीच्या दिवशी चुकूनही घालायची नसते. आणि यावर्षी संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान केलेले आहे, त्यामुळे यावर्षी मकर संक्रांतीच्या दिवशी पिवळा रंग हा वर्ज्य करण्यात आलेला आहे. आणि म्हणूनच यावर्षी आपल्याला पिवळ्या रंगाचे वस्त्र हे चुकूनही संक्रांतीच्या दिवशी परिधान करायचे नाहीयेत. त्याचप्रमाणे संक्रांतीच्या दिवशी महिलांनी लाल किंवा हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या या घालाव्यात. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीला बांगड्या घालताना एका हातामध्ये एक बांगडी ही जास्तची घालायची आहे. तसंच मकर संक्रांतीला काचेच्या बांगड्यांसह लाखेच्या बांगड्यांना सुद्धा खूप महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही यंदा लाखेच्या बांगड्या सुद्धा घालू शकतात. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला एक महत्त्वाचा नियम पाळायचा आहे, तो म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला रात्रीचे शिळे अन्न हे चुकूनही खायचे नाहीये. यामुळे आपल्यामध्ये नकारात्मकताही येऊ शकते. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला चुकूनही मांसाहार हा करायचा नाहीये. मद्यपान सुद्धा या दिवशी चुकूनही करायचं नाहीये. तसंच या दिवशी आपल्याला कांदा लसूण हा सुद्धा वर्ज्य करायचा आहे. या दिवशी शक्य होईल तेवढा सात्विक आहार हा आपल्याला ग्रहण करायचा आहे. कुठलाही तामसिक आहार हा आपल्याला या दिवशी चुकूनही ग्रहण करायचा नाहीये. आणि कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडला जातो, त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी कांदा लसूण हा आपल्याला वर्ज्य करायचा आहे. पुढचा महत्त्वाचा नियम म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी कुठल्याही गरजू किंवा वृद्ध व्यक्तीला आपल्याला त्रास हा द्यायचा नाहीये. या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये चुकूनही भांडण, तंटा, वादविवाद, कलह हा करायचा नाहीये. यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहत नाही आणि वर्षभर आपल्या घरामध्ये कटकटी राहते. आपली वास्तू ही नेहमी तथास्तु म्हणत असते. आपण चांगलं बोललं तरीसुद्धा वास्तू आपल्याला तथास्तूच म्हणते आणि वाईट बोललं तरीसुद्धा वास्तू आपल्याला तथास्तूच म्हणत असते. त्यामुळे नवीन वर्षातला हा पहिला सण असल्यामुळे या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये सकारात्मकच बोलायचं आहे. चुकूनही आपल्या घरामध्ये आपल्याला नकारात्मक या दिवशी बोलायचं नाहीये. यामुळे तुम्हाला तुमच्या घरामध्ये नेहमी सकारात्मकताच ही बघायला मिळेल. तसंच मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला कोणाशीही रागाने बोलायचं नाहीये, कोणावरही रागरागा करायचा नाहीये. तसंच कोणत्याही व्यक्तीला शिवीगाळ सुद्धा या दिवशी आपल्याला करायचं नाहीये. आपल्या तोंडातून अपशब्द काढून समोरच्या कुठल्याही व्यक्तीचे मन हे आपल्याला दुखवायचे नाहीये. मकर संक्रांतीच्या दिवशी आपण एकमेकांना तिळगुळ देऊन जुने सर्व मतभेद विसरून प्रेम आणि आपुलकी वाढावी यासाठी एकमेकांना तिळगुळ देऊन आनंद व्यक्त करत असतो. त्यामुळे या दिवशी आपल्याला कुठल्याही व्यक्तीचे मन हे दुखवायचे नाहीये. मकर संक्रांतीच्या दिवशी आपण तिळगुळ घ्या गोडगोड बोला असं म्हणत असतो. त्यामुळे या दिवशी आपल्याला प्रत्येकाला तिळगुळ द्यायचा आहे आणि प्रत्येकाशी प्रेमाने बोलायचं आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्या घराबाहेर आलेल्या गरजू व्यक्तीला आपल्याला मदत करायची आहे. त्या व्यक्तीचा चुकूनही आपल्याला अपमान करायचा नाहीये. मग अगदी आपल्या घराच्या बाहेर दाराजवळ एखादी गाय, कुत्रा, मांजर किंवा एखादा पक्षी जरी आला तरीसुद्धा त्याला आपल्याला असंच हाकलवून द्यायचं नाहीये. त्यांच्यावर काठीसुद्धा आपल्याला उचलायची नाहीये. या उलट त्यांना काहीतरी आपल्याला खायला द्यायचं आहे. मग तुम्ही एखादी चपाती किंवा भाकरी दिली तरीसुद्धा चालेल.
पण या दिवशी आपल्याकडून कुठल्याही प्राण्याचा अपमान होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी नवीन कामाची सुरुवात करणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं, खूपच शुभ मानलं जातं. नवीन गुंतवणूक, नवीन व्यवसाय सुरू केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धी येते असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचप्रमाणे या दिवशी दानधर्माला सुद्धा खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही यथाशक्ती एखाद्या गरजू व्यक्तीला धान्य आणि वस्त्र हे दान करा. यामुळे वर्षभर तुमच्यावर सूर्यदेवांची विशेष कृपाही राहील. ज्या व्यक्तीला अगदी खरंच गरज आहे आणि अशाच व्यक्तीला जर आपण दान केलं तर यामुळे आपल्याला अनंत पटीने पुण्य मिळत असतं. आणि आता सध्या थंडीचे दिवस हे सुरू आहेत, मग तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला थंडीपासून संरक्षण होण्यासाठी एखादं ब्लँकेट जरी दान केलं तर यामुळे सुद्धा खूप पुण्य हे तुम्हाला मिळेल. कारण संक्रांतीच्या दिवशी ब्लँकेट दान करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवशी काळे तीळ, पांढरे तीळ आणि गूळ आणि तसंच सौभाग्याचं साहित्य हे दान केल्याने आपली गरिबीही दूर होत असते. त्यामुळे तुम्ही यथाशक्ती दान नक्की करा. तसंच मकर संक्रांतीच्या दिवशी गाईच्या तुपामध्ये पांढरे तीळ मिसळून देवी लक्ष्मी किंवा श्रीसुक्ताचं हवन केल्यास देवी लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये वास करते. तीळ हे दारिद्र्य नष्ट करणारे म्हटले जाते. त्यामुळे या दिवशी तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही सुद्धा हे हवन नक्की करा. त्याचप्रमाणे या दिवशी पुढचा नियम आपल्याला पाळायचा आहे तो म्हणजेच या दिवशी झाड तोडणं हे अशुभ मानलं जातं. त्यामुळे या दिवशी आपल्याला चुकूनही कोणतेही झाड हे तोडायचे नाहीये. त्याचप्रमाणे या दिवशी तुळस सुद्धा तोडू नका. आणि या दिवशी जर तुम्हाला तुळशीपत्र हे लागणार असेल तर ते तुम्ही आदल्या दिवशीच तोडून ठेवायचं आहे, पण त्या दिवशी तुळशीपत्र सुद्धा चुकूनही तोडू नका. मकर संक्रांतीच्या दिवशी गरीब व्यक्तींना, अनाथ मुलांना अन्न, तिळगुळ किंवा तिळाचे लाडू हे नक्की दान करा. तसंच कपडे, धान्य, थंडीपासून बचाव करण्यासाठी उबदार कपडे किंवा चादरी किंवा खाण्याचे काही साहित्य हे दान करा. यामुळे अधिक पुण्य हे प्राप्त होते. गरिबांचे आशीर्वाद हे आपल्याला मिळतात. तसंच संक्रांतीला वाण म्हणून आपल्याला काय द्यायचं आहे तर संक्रांतीला वाण म्हणून तुम्ही काहीही देऊ शकता. तुमच्या इच्छेनुसार आणि तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही काहीही दान देऊ शकता. वाण हे खूप महाग असावं असं काहीही नाहीये. तर वाण देताना तुम्ही काही वस्तू वाण म्हणून देऊ शकतात, जसं की छोटे छोटे बॅग, बटवा, मोबाईल पाऊच, सिंदूर, क्लचर, तसंच इतर सौंदर्य प्रसाधने म्हणजे की कुंकवाचा करंडा, टिकलीचं पाऊच, तसंच गृहोपयोगी वस्तूंमध्ये तुम्ही प्लेट, डिश, वाटी, ग्लास, चमचा इत्यादी, तसंच ब्लाऊज पीस, शोची एखादी वस्तू, पूजेचं ताट किंवा छोटे फॅन्सी चौरंग हे सुद्धा तुम्ही वाण म्हणून देऊ शकतात. तर याप्रमाणे अशा बऱ्याच वस्तू तुम्ही वाण म्हणून देऊ शकतात. पण फक्त मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला एक अत्यंत महत्त्वाची गोष्टही लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजेच आपल्या घरामध्ये असलेल्या माता लक्ष्मी स्वरूप वस्तू या आपल्याला चुकूनही कोणाला भेटवस्तू म्हणून द्यायच्या नाहीयेत. जसं की आपण एखादी आपली जवळची व्यक्ती असेल, जवळची मैत्रीण असेल किंवा बहीण असेल तर एक तिला आपण चांदीची लक्ष्मीची मूर्तीही सुद्धा देतो. तर अशी चांदीची लक्ष्मीची मूर्ती आपल्याला चुकूनही द्यायची नाहीये. तसंच कुठल्याही देवतांचे फोटोसुद्धा आपल्याला भेटवस्तू म्हणून द्यायचं नाहीये. आपण जर असं केलं तर यामुळे आपल्या घरातली माता लक्ष्मी ही निघून जात असते आणि आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होतो. त्यामुळे या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. हा नियम आपल्याला पाळायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्या पितरांच्या नावाने आपल्या घरामध्ये यज्ञ करावा.
यामुळे आपल्या घरामध्ये पितृदोष होत नाही. त्याचप्रमाणे या मकर संक्रांतीच्या दिवशी आपण कोणालाही पैसे उधार देऊ नये किंवा कोणाकडूनही पैसे उधार घेऊ नये. तसंच जर या दिवशी तुम्हाला एखाद्या मंदिरामध्ये जाऊन सेवा करणं शक्य असेल तर अवश्य तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये जाऊन सेवा नक्की करा. किंवा मग मंदिरात जाऊन सेवा करणं शक्य नसेल तर तुम्ही घरीच सेवा करू शकतात. या दिवशी आपल्याला आपलं घर हे जितकं स्वच्छ ठेवता येईल तितकं ठेवायचं आहे. तसंच आपल्या घरामध्ये या दिवशी आपल्याला गोमूत्र शिंपडायचं आहे. तसंच आपल्या उंबरठ्याचं लेपनसुद्धा आपल्याला करायचं आहे. तर याप्रमाणे हे जे काही सर्व नियम आहेत तर ते सर्व नियम आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी पाळायचे आहेत. इतर जरी काही तुम्ही नाही केलं तरीसुद्धा चालेल, पण हे नियम तुम्ही नक्की पाळा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.